तुम्ही बघू शकता आता आपण काळज्या बनवू सुक्या या नवऱ्या मुलाला द्यायला लागतात साखरपुडा गेल्यावर. त्यांना खायला थोड्याशा थोड्याशा अशा डब्यात द्यायला लागतात. यात आपण काळज्या बनवूया.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग.
पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट बनवून द्या बरा.
कसे तुम्ही? तुमच्या सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले दुपारचे अडीच वाजता आणि इथं बघा, इथं मांडवचं काम पण झालेलं आहे आणि आज आहे दीदीचा साखरपुडा.
मिरचीची पण पेस्ट पाहिजे.
तर आता तयारी चालू आहे मस्त जेवणाची. तिथं बघा, इथं अजून मांडव बांधतात, अजून झाला नाही रेडी. बाकीचं सर्व रेडी झालं बघा. हे बघा, अजून इथं मामा पण बसलाय आणि इथं बघा, इथं काम चालू आहे मस्त कांदा कापाचा. हे बघा, कांदा कापतात सर्व. हे बघा, इथं सर्व बसतात, मामा असतात.
जा, त्याला गेलं दाल भात रे. तेव्हा तेव्हा कोण आहे?
ऐ
त्याला ओळखतोस का? कोण आहे तो?
ऐ वरती बघ.
कोण आहे हा?
अजून इथं जेवणाची तयारी चालू आहे बघ. इथं सर्व भांड्या पिंड्या आणतात. इथं चूल आहे.
पाणी
इथं बघ, इथं मस्त मटण धुवून घेतलेलं आहे. तर नाना आहे, किती किलो आहे नाना मटण? तीस वीस किलो मटण आहे बघा इथं. आता धुवून घेतलेलं आहे मटण आपण स्वच्छ. बघा, आता नाना काढते मटण. अजून इकडे चूल बनवते बघा नाना.
वायली वायली
हे बघा, इथे चूल बनवते.
बस ना.
ए मास्तर, या अजिबात सोय करा सांगा, फुकटचे आपल्या शूटिंग केलं पैसे नाही द्यायचे.
हो, संध्याकाळी नल्यातून दिल्या.
तर बघा,
नाल्या नाल्यानी सगळं खाटकाचे दा यान घालता दुकानावर नाल्या पाहिजे.
हे बघ हे.
किती टाइम लागेल शिजायला नाना?
नाना काही नाही, अजून चुला नाही लागा, आम्ही नाही शिजवणार आज. आज तर नाही खपला मग
कोण? हे बघा,
तुला आणायला लागेल. आफ्टर टू आवर येतो ना.
इथं आपले दोन शेफ आलेले आहेत नाना सर. आता मस्त बनवतील मटण. तिथं फर्स्ट फ्लोअरवर आम्ही आलेलो आहे आमच्या इथं. आणि इथं बघ, इथं मामा आले जेवायला.
मामा व्हेज खातो, व्हेज व्हेज.
हे बघा, दोन घास आता दमले कापून कापून. इथं कुंजू रडते कशाला रे? अजून इथं बघा, इथं क- अद्रक सोलतात. अजून इथं दीदी, दीदी केक बनवता ना, दाखवा किती झाले.
दोन बेस झाल्यात, एक राहिलाय.
ह्यो एक मोठा वाला, याच्या खाली याच्या खाली एक आहे छोटा वाला.
हो.
हे दोन झाले आहेत, एक बनवायचं आहे, तो आता क्रीम मेल्ट व्हायला ठेवलाय. ह्यो एक बनवायचा आहे.
हा, किती के जी आहे केक?
केक
साडेपाच, चार, पाच किलोचा केक बनवणार आहे दीदी.
पाच पाच अंदाजे घेतलंय, दीदीसाठी बनवायचं आहे ना म्हणून सांगा वाटत.
हा, आणि इकडे आता काय चालू आहे काय माहिती, पाहुणा आले आमच्या इथं.
ए, काय चालू आहे तुझं?
आणि चला आता आपण जाऊया दुसऱ्या माळ्यावर, तिकडं पण जेवण बनवतात काहीतरी, चला जाऊया. आणि इथं मामी भरत कुंजला जेवायला बघा.
हा झोप
जेव पहिला जेव.
नको औषध
जाऊ.
बघा आता मामी जेवायला भरवताय. ए
बघा बघा माझा
ए
बघ शांत शूटिंग कर तुझी.
चला आता आपण जाऊया दुसऱ्या माळ्यावर, तिथं जेवण बनवतात माझ्या संजय. चला. आणि इथं बघा इथं सर्व बसल्यात कापायला भाजी. हे बघा काय बनवता जेवायला आज?
भाजी.
आज चवलीची भाजी, कोबीची भाजी, डाळ भात आणि नल्या
मला
लोणचा, भाकरी, मिरची भेंडा बराच आहे आणि गुलाबजाम आहे.
जाम काय पण आहे.
स्वीट काय आणले, जिलाबी आहे, कालजाम आहे, दोन्ही चांगले ऑप्शन.
अजून इथं आतमध्ये बनवतात जेवायला.
दिले ना खाली.
इथं बघा इथं जेवायला बनतंय. काय यो मामी? मामी काय यो?
चवळीची भाजी.
ही चवळीची भाजी बघा. अजून
अजून कोबीची भाजी होती, अजून काही नाही झालं.
हा इथं डाल
फक्त चवळीची भाजी होते, फक्त डाळ ठेवले.
बघा मस्त जेवायला आज संध्याकाळी येणार साखरपुडा. चला आता जाऊया वरती.
हा.
वरती कोण आहे बाबा?
वरती दीदी आहे.
चला आता वरती जाऊया घरात. हा बघा मस्त डेकोरेशन केलंय, पूर्ण फुलांची सजवलंय. आपली नवरी बसलेली आहे बघा वरती. कसं वाटतं तिथे आज तुमचं साखरपुडा आहे?
मस्त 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 वाटत.
हा झाली का तयारी सर्व?
मग आता मेकअप वालीची वाट बघते.
तुम्ही कोण आहे मग?
हे मग मी नुसतं बोलवले ना, आता माझी केस कशी बांधले.
हा चला ही जागा एकटीच बसलंय.
ओके. पियू पण जॉईन झालेले आहे अजून पारविक वरती.
आता मी पण.
पियू कधी आलेस? आत्ताच आली बघा पियू पण.
ऐका ऐका ऐका.
बघा पियू.
ऐका, आता मी पण काढणार आहो पाच वाजता.
काय काय?
ब्लॉग काढणार आहो पाच वाजता.
कशाला?
आणि असं
असंच काय?
बघेन मला येतं का मी मी पण चालू करेन.
काय नाही, याला नाही येत. पियू पियू ब्लॉग काढतास ना तू? बोल हॅलो गाईज बोल. निशा पण आलेली आहे आता.
गुलाबजामुन.
चला हो, इथं भाजी बनवतात बघा, इकडं भाजीचं आहे पूर्ण, ते भाजी बनवतात सर्व. तर आता इथं बघा, इथं मस्त मटण आहे हे बघा. आता काय करता नाना?
मला पण चिकन कापतो चिकन.
चरबी
हा
चिकन नाही, मटन.
सॉरी मटन.
बिर्याणी पाहिजे तुला? कशाला?
अजून कसायला खायला.
तर बघा इकडं चूल पेटलेली आहे. बघा इथं सर्व बनवतात जेवण नाना सर.
मग मसाला बनवता आहे तू तवर नको येऊ.
हा नंतर येऊ चला आपण. लगेच सर्व बसलात.
त्यामुळे चष्मा काय?
बघा इथं मामा सर दादा. तर इथं आलात संध्याकाळचे वाजले चार आणि इथं आलात मांडववाला बघा. तर तिथं मांडव टाकतात. तिथं बघा सर्व झालंय.
म्हणजे टोपल्या केल्या त्या.
तर इकडे बघा तिथं आपला मटण शिजत आहे. चार वाजले अजून मटण शिजला नाही. इथं बघा नानासत मस्त बनवतात सकाळपासून. बघा बटाटा बिटाटा आहे. इथं बघा मामासत बसतात नाना. तर आपला शेफ कुक. अजून काय काय आहे मटण?
चिकन आहे, मटन आहे, भाजी आहे, लॉलीपॉप आहे.
हा बघा इथं सर्व बसल्यात. आणि इथं पण बघा इथं सर्व बसलेले आहेत.
मग ते एकदा चालत निघाल्यावर परत गाडीत बसू शकतो.
इथं कुंज काय घरी चाललास? घरी चाललास? केस कसं कापलेस तुम्ही?